नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा शिलाई कतरांपासून सुंदर अशी पिशवी तयार करणार आहोत. या ठिकाणी माझ्याकडे बघा गाऊन फिटिंग करून ना असे लहान लहान गाऊनचे तुकडे बघा असे अशा स्लीव्ज वगैरे असतात ना त्या निघले आहे, कारण परत खालती घेऱ्याकडे कटिंग करत त्याचे पण तुकडे निघले आहेत, तर त्याचाच वापर करून आपण सुंदर अशा पिशव्या तयार करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं बघा या पट्ट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे ज्या स्लीवच्या आहेत ना ते जवळजवळ सात सात इंचाचे आहेत. त्याच्यातल्या मी काही बघा निवडून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा इथं निवडून घेतल्या मी मी सहा पट्ट्या बघा निवडून घेतल्या आहेत. त्या आपण एकमेकाला जॉईंट करायच्या आहे बघा अशा पद्धतीने. कुठली पण एक स्लीव बघा ठेवून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती जो सरळ भाग आहे ना तो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सरळ शिलाई मारून घ्यायची. तुमच्याकडे पट्ट्या जरी असेल तर तुम्ही जॉईंट करू शकता मोठ्या मोठ्या. आता बघा इथं आपण शिलाई मारून घेतली आहे, थोडंसं एक्स्ट्राचं उरलं आहे ते कट करून घेतलं. याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली शिलाई एकदम पक्की होते, अशी मजबूत होते, फाटणार वगैरे नाही आपण किती पण सामान टाकलं तरी. चला आता दुसरी स्लीव्ह आहेत ना ती आता आपण इथं जॉईंट करून घेऊ. इथं मध्यभागी बघा आपला सरळ पट्टा तयार झाला आहे. सरळवरती सरळ आहेत ना तो भाग ठेवायचा आहे. याच्यावरती एक शिलाई मारून घेतली आहे अशा पद्धतीने. बघा हे तीन कापड आहेत ते आपण जॉईंट करून घेतले आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसरे पण बघा पार्ट आहेत ना तयार करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण जसं आपण एक भाग तयार केला ना सेम त्याच पद्धतीने दुसरा सुद्धा भाग आपल्याला तयार करायचा आहे. हा, कोणाला मकर संक्रांतीसाठी पाऊच वगैरे किंवा बॅगा वगैरे पाहिजे असेल तर नक्की सांगा, कारण भरपूर सारे बघा आपण व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. तुम्हाला जशा बॅगा वगैरे पाहिजे असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन किंवा तुम्हाला कुठून पण ऑनलाईन भेटा तिथून पण बघा सर्च करून जशा बॅगा आवडतात तशा बॅग तयार करून भेटतील आपल्या हळदी कुंकवासाठी. बघा छोट्या छोट्या पर्स वगैरे, परत कॉईन पाऊच, मोबाईल पाऊच, सर्व प्रकारचे बघा बॅगा मी बनवते. तर बघा इथं सुद्धा मी एक दाबटीप देऊन घेत आहे याच्यावरती. सेम त्याच पद्धतीने आपण पार्ट तयार करून घेतला आहे. तर दोन्ही पण पार्ट बघा एकावरती एक ठेवले मी असे व्यवस्थित. आता याला आपण शेप देऊन घेऊ. जिथं आपण स्ट्रीप लावणार आहेत ना त्या ठिकाणी बघा आपण थोडंसं सरळ कट करून घ्यायचं आहे आणि खालती थोडंसं बघा खालती वरती आहे ते व्यवस्थित सरळ करून घेऊ. आपण आता गुलाबी कापडाच्या बघा ज्या पट्ट्या कट केल्या ना ते इथं जॉईंट करून घेऊ, म्हणजे आपल्या पिशवीला आहेत ना आकार थोडासा छान येईल मस्तपैकी. अगोदर वरच्या साईडने बघा डबल फोल्ड करायचं, इथं शिलाई मारून घ्यायची आहे. इथं आता अस्तर वगैरे टाकायची काही गरज नाही आहे, कारण एकदम चांगले मजबूत कापड आहे, नवीन आहेत, त्याच्यामुळे इथं अस्तर टाकायची गरज नाही. किती पण सामान आणलं तरी फाटणार वगैरे नाही.
आणि दिसायला पण खूप छान दिसते बघा, एकदम कलरफुलमध्ये दिसतात आपली पिशवी. आता याची उंची थोडीशी मला कमी वाटते ना, म्हणून मी दोन ते तीन इंच ज्या पट्ट्या आहेत ना आपण बघा एक्स्ट्राच्या कट केलेल्या ते आहे तसं बघा जॉईंट करून घेणार आहेत. उलट्या ठेवून ना खालचं कापड सरळ ठेवलं आहे, ती उलटी ठेवायची आणि एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे याचा बघा आकार वाढतो थोडासा. हे तुम्ही बघू शकते. सेम याचपर्यंत दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपण जो कट केलेला भाग आहेत ना तो जॉईंट करून घ्यायचा आहे. याला सुद्धा एक दाबटीप देऊन घेऊ. या पूर्ण शिलाई कातरांच्या मी पूर्ण पिशव्या बनवणार आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. पुढे तुम्हाला दाखवतेच मी कशा पिशव्या तयार झाल्या आहेत. आता बघा दोन्ही पण पार्ट एकावरती एक व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं कडेकडेने बघा एक एक इंच कापड सोडून द्यायचं आपल्याला आणि पूर्ण जसा राऊंडमध्ये आपलं आहेत ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला बघा शिलाई मारून घ्यायची आहेत. इथे एक एक इंच अंतर आपल्याला काय करायचं आहे सोडून द्यायचं आहे, म्हणजे आपण अलग पट्टी जॉईन नाही करणार आहेत. आणि जे आपलं कापडाची फिनिशिंग आहेत ना ती सुद्धा व्यवस्थित दिसेल. आता कापड आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तुम्ही कुठल्या पण कापडाची अशी पिशवी बनवू शकता बघा. दुसरी पण पट्टी जॉईंट कशी करतात पिशवीला ती पण दाखवली आहे. दुसऱ्या पण अलग पद्धतीने कसे शिवतात ते, त्याच्यामध्ये जास्त स्पेस तयार होतो आपला. बघा कुठलाही आकार न देता काहीच नाही देता सुंदर आपली फक्त टाकापासून बघा किती सुंदर अशी पिशवी आपली ही तयार होते. आता फक्त आपल्याला स्ट्रीप लावायची आहे. बघा आता पिशवी आपली आहेत ना तयार झाली आहे, फक्त स्ट्रीप लावायची आहे. आता मी एक दोन इंचाची पट्टी कट करून घेणार आहे, दोन इंचाची, हे तुम्ही बघू शकता. आता लांब तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथं मी बारा ते तेरा इंचाची बघा जी लांब आहेत ना ती पट्टी घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण डबल फोल्ड करायची, एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता याला तुम्ही डबल एक शिलाई देऊ शकता अजून. इथं बघा आपण दोन स्ट्रीप तयार करून घेणार आहेत. आता या स्ट्रीप आहेत ना मध्यभागी सेंटर काढायचं आहे. इथं तुम्हाला माप दाखवते, तेरा इंचाच्या घेतलेल्या आहेत बघा मी. तर इथं मध्यभागी सेंटरला काढायचं आहे आणि दोन दोन इंच सोडायचं आणि या स्ट्रीप जॉईंट करायच्या आहेत बघा. तुम्ही या वरच्या साईडने सुद्धा फोल्ड करून लावू शकता. इथं मी आजच्या साईडने बघा डबल फोल्ड केलेला आहे, खालच्या साईडने थोडंसं चौकोन तयार करायचं आहे, म्हणजे आपले धागे दोरे आहेत ते निघणार वगैरे नाही. व्यवस्थित शिलाई लॉक करायची थोडंसं. बघा तुम्हाला दिसत असेल मशीनमध्ये व्हिडिओमध्ये.
चला दुसऱ्या साईडनं सुद्धा अशाच पद्धतीने स्ट्रीप आपण लावून घेणार आहोत. बघा जे चौकोन तयार होत ना आपला त्याच्यावरती शिलाई ॲडजस्ट करून घ्यायची, असं लॉक करायची एकदम, म्हणजे जे आपले स्ट्रीप आहे ते एकदम मजबूत होतात, सामान वगैरे टाकल्यानंतर तुटणार वगैरे नाही. अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा बघा सेम याच पद्धतीने आपण स्ट्रीप जॉईंट करून घ्यायची आहे. बघा थोड्याशा फोल्ड करायच्या, जास्त नाही, थोड्याशा फोल्ड करायच्या अर्धा इंच. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण बघा शिलाई मारून घेत आहे मी इथं. या ठिकाणी बघा आपली बघा शिलाई मारून झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पिशवी नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने बघा मी दुसऱ्या साऱ्या सगळ्या पिशव्या बनवून घेतल्या आहेत. जे बघा किती सुंदर पिशवी आपली तयार झाली आहे. इथं बघा तुम्हाला दाखवत आहे पिशव्या मी या तयार केल्या. तशाच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी इथं बघा मी टोटल पाच पिशव्या तयार करून घेतल्या आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.